नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत आता राज्यामध्ये पाऊस कुठे आणि किती कोसळणार आहे, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत आता राज्यामध्ये पाऊस कुठे आणि किती प्रमाणात कोसळणार आहे. 15 ऑगस्ट पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात दिसत आहे पावसाची शक्यता? 15 ऑगस्ट पर्यंत काय आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावखेड्यात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात आता पाऊस कुठे आणि किती कोसळणार, म्हणजे 15 ऑगस्ट पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे पावसाची शक्यता, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जो कमी दाबाचा पट्टा मध्य भारतावरती स्थित होता तो आता उत्तरेकडे त्या ठिकाणी सरकलाय आणि उत्तरेकडे सरकल्यामुळे उत्तर भारतामध्ये, उत्तर पूर्व भारतामध्ये म्हणजे ईशान्य भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पाऊस हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि यामुळे मित्रांनो जे बाष्प आहे ते तिकडे चालले आणि यामुळे लक्षात घ्या, इथून 15 ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता किरकोळ आहे. आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस कोकणातील काही भागात, आपल्याला हलक्या प्रकारचा पाऊस हा पूर्व विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिकचा काही भाग व संभाजीनगर इथं ढगाळ वातावरण दिसल. इथं हलक्या सरी कोसळू शकतात. महाराष्ट्रातील काही भागात इतर ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी कोसळतील, पण चांगल्या पावसाची, दमदार पावसाची जी गरज शेतकऱ्यांना आहे ती गरज 15 ऑगस्ट पर्यंत भागणार नाही. 15 ऑगस्ट नंतर पाऊस हा जोरदार कोसळू शकतो.
म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत राज्यात जोरदार पावसाची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, ही सध्याची अपडेट होते, पण भविष्यात पाऊस एवढं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर पाण्याची उपलब्धता असेल तर पिकांना पाणी द्यायला सुरू करा, कारण 8-15 दिवसाचा हा मोठा गॅप पडू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.